रत्नागिरी शहर आणि आसपासच्या परिसरात रस्त्यांच्या खड्ड्यांवरून सत्ताधारी आणि विरोधक आमनेसामने आले असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रत्नागिरी शहरापासून जवळ असलेल्या शिरगाव येथे रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्याच्या विरोधात शिंदेगट शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले आहे. ठाकरे गटाचे नेते सुरेंद्र उर्फ बाळमाने यांच्याशी संबंधित कंपनी ठेकेदार असल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला.
आज आम्ही इथे कॉन्ट्रॅक्टर माधवी सुरेंद्र माने यांचा जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी जे काम घेतलं होतं दोन हजार तेवीस साली शिरगाव रेशन दुकान ते अ, तिवंडेवाडी जाणारा रस्ता, हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाला असून त्याला प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि तिथून जाणाऱ्या प्रवाशांचे प्र अतोनात हाल होत आहेत. त्यांच्या कमऱ्यांचे प्रॉब्लेम चालू झालेले आहेत. प- लहान मुलांना प- गाड्यांचे ॲक्सिडेंट झाल्यामुळे पडल्यामुळे फ्रॅक्चर झालेले आहेत आणि अशा परिस्थितीतसुद्धा सदरी कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क साधला असता तर तो लक्ष देत नाही आणि काम करत नाही आहे. आणि या रस्त्याला म, फिशरीज कॉलेज, अ, शेतीशाळा, अ, आदिष्टी देवी मंदिर, आता यावर्षी नवरात्र उत्सवामध्ये इथे अ, जाताना लोकांचे अतोनात हाल झाले, लोक पडले.
त्यामुळे या रस्त्याच्या दुरावस्थेला जबाबदार असलेल्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. मात्र आता पाऊस थांबला आहे, तर हे खड्डे केव्हा भरले जातील, हाच प्रश्न रत्नागिरीमधील जनता विचारत आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, रत्नागिरी. आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.